आज आपण आखाड पार्टी बनवण्यासाठी मटण बनवणार आहे. तर मटण बनवण्यासाठी मी ना या ठिकाणी खोबरं भाजून घेतलेलं आहे, तांदूळ पण भाजून घेतलेले आहे, थोडीशी बाजरी पण भाजून घेतलेली आहे, ही हरभऱ्याची डाळ पण भाजून घेतलेली आहे, ह्या 3-4 बेडगी मिरची आहे ह्या पण आपण भाजून घेतलेल्या आहे, लसूण सोलून घेतलेला आहे, 3 कांदे आपण गॅसवर भाजून घेतलेले आहेत, त्यानंतर ही कोथिंबीर आहे. आता आपण हा सर्व मसाला आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मटण आता आपण स्वच्छ धुवून घेऊ. 3 पाण्याने आपण मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे अर्धा किलो मटण आहे. आपण आता हे 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ते कुकरमध्ये उकडण्यासाठी टाकू. कुकर गरम झालेला आहे. आता आपण कुकरमध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये हळद टाकून घेऊ, खडा मीठ टाकून घेऊ, धना पावडर टाकू. आता 2 चमचे धना पावडर टाकलेली आहे. आता हे मिक्स करून घेते. चांगलं मिक्स करून घेऊ. आता एवढ्या पाण्यामध्येच आपण हे मटण शिजवून घेणार आहे. कुकरच्या 5 शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता गॅस बंद करू. कुकर थंड झालेला आहे. आता आपण खोलून पाहू. मटण छान शिजलेलं आहे. आता आपण हा घरगुती वर्षभरासाठी बनवून ठेवलेला मसाला आहे. आता हा आपण टाकून घेऊ. यानंतर हा मटन मसाला आहे. आता आपण हे मसाला चांगला मिक्स करून घेऊ. मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये मटण टाकून घेऊ. कुकरमधील पाणी गरम झालेलं आहे. आता आपण या मटणाच्या पातेल्यामध्ये टाकू.
मटनला खूप छान तरी आलेली आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मटनच्या भाजीवरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. ह्या हंडीतील रशावरती पण थोडी कोथिंबीर टाकू.